आज आपण बघणार आहोत न मोडता न तुटता चकल्या कशा बनवायच्या ते. अगदी खुसखुशीत आणि खमंग चकली बनवून तयार होते. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि जसं सांगितलं तसं तुम्ही जर केलं तर तुमची चकली व्यवस्थित होते. एकदा करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मैत्रिणींनो, Swadgruh recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता महालक्ष्म्या जवळ आलेल्या आहेत, तर महालक्ष्मीच्या फराळामध्ये आपण चकली बनवतो. तर मग चकलीच्या वेळेस आपल्याला भाजणी करावी लागते, पण आज आपण अशी चकली बनवणार आहोत की अशी भाजायची गरज नाही आणि झटपट बनवून तयारसुद्धा होईल. तर चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी जास्त काही साहित्याची गरज नाही. तर आता इथं फक्त आपल्याला इथं फुटाणे लागणार आहेत, म्हणजेच आपण याला सतू म्हणतो आणि हे सहज मार्केटला आपल्याला मिळतात. बघा, हे भाजलेले असतात. तर आता आपण काय करणार आहोत, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊया. आता ज्यावेळेस आपण हे मार्केटमधून आणतो त्यावेळेस आपल्याला याला फक्त स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ म्हणजे याच्यामध्ये खडा वगैरे असू नये म्हणून आपल्याला हे पाहून घ्यायचे आहे. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याची मी साल काढलेली नाही, या सालीसोबतच आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता इथं मी एकच वाटी घेतलेले आहेत फुटाणे. तुम्हाला मी आता इथं वाटीचंच प्रमाण सांगणार आहे. आता आपण हे बारीक करून घेतलं. आता आपण ज्यावेळेस हे बारीक करतो त्यावेळेस एकदम बारीक करून घ्यायचं आहे, जाडसर ठेवायचं नाही. इथं अशी मोठं ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये आता आपण हे सतूचं जे पीठ आहे ते टाकून घेऊया. सतू म्हणजेच फुटाण्याचं पीठ, ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला इथं वाटीच्याच मापाने सांगणार आहे. तर इथं आता आपण एक वाटी सतूचं पीठ घेतलं तर आपल्याला इथं 2 वाटी तांदळाचं पीठ लागणार आहे. जर तुम्हाला जास्ती प्रमाणामध्ये करायचं असेल तर तुम्हाला अर्धा किलो तांदूळ जर घेतले तुम्ही, समजा 500 ग्राम जर तांदूळ घेतले तर तुम्हाला इथं 250 ग्राम फुटाणे घ्यायचे आहेत. किंवा मग एखाद्या अशा मापाने जर घेतलं तुम्ही तर घेऊ शकता. 3 वाट्या तांदळाचं पीठ, 2 वाटी सत्तूचं पीठ अशा प्रमाणामध्ये तुम्ही इथं घेऊ शकता. आता एक वाटी मी टाकलेली आहे, दुसरी पण वाटी तुम्हाला इथं दाखवते. आता हे तांदूळ मी राशनचेच घेतलेले आहेत, तर याला स्वच्छ धुवून पुसून थोडं हडकून घेतलं किंवा मग टाईम नसेल तुमच्याकडे तर तुम्ही याला स्वच्छ साफ करून एखाद्या कापडाने पुसून गिरणीहून दळून आणायचं. हे पण पीठ आपल्याला बारीकच पाहिजे. बघा, आता हे पण मी याच्यामध्ये टाकून घेते. आता इथं मी हातानेच मीठ टाकून घेते. बघा, चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि कोणत्या पण पदार्थाला असं चवदार बनवायचं असेल तर तुम्हाला इथं चटणी मीठ व्यवस्थित टाकावं लागेल. जसं की लाल तिखट, कोणते मसाले हे जर व्यवस्थित असले तर पदार्थ हा रुचकर बनतो. आता इथं मी 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. हे भरपूर प्रमाणामध्ये तिखट आहे म्हणून मी इथं थोडं घेतलं, तर तुम्ही थोडं कमी तिखट असेल तर 1.5 चम्मच पण घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं टाकू शकता. आता हे मोठ्या चम्मचनं मी अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. बघा, हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता इथं आपण अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे. हे साबीत जिरं आहे. तुम्ही जर साबीत जिरं टाकण्याच्या ऐवजी याच्यामध्ये पावडर करूनसुद्धा टाकू शकता. थोडं जिरं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर टाकून द्यायचं, पण मी इथं असं जिरं घातलेलं आहे. तर आता आपण इथं अर्धा चम्मच ओवा घालून घेऊया.
मस्त अशी चविष्ट चकली बनवून तयार होते. आता आपल्याला चकली ठिसूळ बनवण्यासाठी याच्यामध्ये थोडं तेल लागणार आहे. तसंही फुटाण्यामुळं चकली ही खमंग आणि खुसखुशीत बनते, पण तरी पण आपल्याला इथं थोडं तेल लागणार आहे. तर बघा, या चम्मचनं मी 1 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. आता इथं आपण चकलीमध्ये तीळ घालून घेऊया. आता चकलीला तिळाशिवाय मजा नाही. जर तीळ टाकले तर खमंग अशी चकली तयार होते आणि दिसायला पण सुंदर दिसते. तर इथं मी मोठ्या चम्मचने 1 चम्मच तीळ घालून घेत आहे. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नका टाकू, पण याच्यामध्ये तुम्ही तिळाशिवाय चकलीला खरंच मजा नाही, म्हणून तुम्हाला सांगते मी, तीळ इथं अवश्य टाका. तीळ खायला सुंदर लागतात आणि चकली पण छान लागते. आता इथं तुम्ही चकली मसालासुद्धा टाकू शकता. आता आपण इथं तेल टाकून घेतलं, सर्व साहित्य पण टाकलं, तर आता आपण थोडं याला हातानं असं एकत्रित करून घेऊया, म्हणजेच आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. बघा, आता इथं आपल्याला सत्तूचं पीठ असल्यामुळे मोहनाची गरज लागणार नाही, म्हणून आपण इथं फक्त मिक्स करून घेणार आहोत. एकच चम्मच तेल घातलेलं आहे आपण याच्यामध्ये. तर आता थोडं थोडं करून आपण इथं पाणी टाकून घेऊया. आणि तसंही फुटाणे खायला खमंग लागतात, त्यामुळे चकली पण खमंग होते आणि पटकन बनवून तयार पण होते, वेळ पण लागणार नाही जास्त. फक्त आपल्याला तांदूळ दळून आणायचे. तांदूळ आपण इथं भाजून घेतलेले नाहीत, मी तसंच पीठ दळून आणलेलं आहे न भाजता. आता आपण याला मिक्स करून कणिक मळून घेऊया. बघा, अशी कणिक आपल्याला इथं घट्टसर मळून घ्यायची आहे. जेवढी घट्ट होईल तेवढी इथं मळून घ्या, त्यामुळे चकलीला छान असे काटे उमटतात आणि दिसायला चकली मस्त दिसते. फक्त आपल्याला इथं कणिक अशी मस्त मळून घ्यायची आहे. आता आपल्याला इथं अशी मशीन लागणार आहे. इथं मी असा तवा घेतलेला आहे चकलीचा, त्यात आपण हे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता ही कणिक मी या मशीनमध्ये भरून घेतली बघा, खालून लावून घेतलं आणि वरून याच्यामध्ये कणिक भरलेली आहे, फुल भरली. तर आता आपण हे चकली टाकून घेऊया. आता इथं मी एक प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये तुम्हाला टाकून दाखवते. आणि याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आपल्याला अशा गोलाकारामध्ये, पूर्ण असा गोलाकार द्यायचा. आता मी हे सर्व अशा आकाराच्या बनवून घेते. याच्यामध्ये तेल ठेवलं होतं, तेल असं कडकडीत गरम झालं बघा, मी एक टाकलेली आहे याच्यामध्ये. मस्त अशी कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अलगद अशा चकल्या सोडून घ्यायच्या आणि मस्त अशा रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं. मधातून कच्ची राहणार नाही किंवा मग तुमची चकली मोडणार पण नाही. एकदा तुम्ही मी सांगितलं त्या पद्धतीने जर केली तर तुमची चकली ही नक्की व्यवस्थित होईल. त्यात टाकल्या टाकल्या आपल्याला हलवायचं नाही, थोडं 5 मिनिट याला होऊ द्यायचं खालच्या बाजूने आणि नंतर असं थोडी आपली ही चकली टाईट झाली की याला असं पलटून टाकायचं आणि दोन्ही पण बाजूने याला मस्त तळून घ्यायचं. आता आपल्या चकलीला असा रंग आला की आपण हे काढून घेणार आहोत. आता हे झालेले आहेत, आता मी पूर्ण अशा तळून घेते. सर्व व्यवस्थित तळून घेतल्या आणि आपली चकली तयार झालेली आहे. बघा, न मोडता कितीही मोठा आकार दिला तरी मस्त अशी व्यवस्थित झालेली आहे. बघू शकता तुम्ही, सर्व तळून घेतल्या आणि याच्यावरचे जे तीळ आहेत ते तुम्हाला जवळून पण दाखवते. पांढरे पांढरे किती छान दिसत आहेत बघा. आणि खायला तीळ खमंग लागतात, चकलीमध्ये तर अवश्य टाकायलाच हवेत. आता बघा, हे पूर्ण तुम्हाला मी मोडून पण दाखवते. आता महालक्ष्मीमध्ये बनवा, अगदी झटपट बनवून तयार होते. आणि जाता जाता एक टिप सांगते तुम्हाला मैत्रिणींनो, जर तुमची चकली करते वेळेस मोडत असेल, भाजणीच्या पिठाची असो अथवा या पिठाची असो, तुम्ही कणिक व्यवस्थित मळून घ्यावी आणि नंतरच चकली करावी, तर चकलीचा तुकडा पडत नाही. जर कणिक आपण व्यवस्थित मळली नसली तर चकली आपली व्यवस्थित होत नाही. तर आता बघा, हे बघताना वाटेल का आपल्याला हे की आपण हे सत्तूच्या पिठापासून बनवलेले आहेत ते, आणि खायला पण खमंग होतात. एकदा करून बघा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी मी पुन्हा अशीच एक रेसिपी घेऊन येईल. धन्यवाद.